नमस्कार मंडळी, मी विघ्नेश सोबत विघ्नेश पाटील ब्लॉग्स या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि हा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो आपल्या चॅनलवर. आणि आज आहे त्या बैलगाडीची शर्यती सारफुलावर आणि मी चाललो आहे, आपल्या आकाश आहे, अनिश आहे, मी तिघंजण चाललो आहे बैलगाडी रेसिंग बघायला. आणि आमच्या इथले रेसिंग बघा कसं होतात ते बैलगाडीच्या. चलो आता भेटूया सारफुलावर. फायनली आम्ही त्या इथे रेसिंग आहे तिथे आलेलो आहे. आता बीच तिकडे आहे. आम्ही गाडी थोडी लांब लावली आहे का जाता येच गर्दी नको म्हणून. हे आणि यांच्या इकडे चाले बघा काय चालू आहे. एक कुत्र्याला मारतात फुकट. चला आता आपण जाऊया तिकडे रेसिंग बघायला. फायनली आपण आलेलो आहे, बघू शकता आपण त्या रेसिंग होणार आहेत. फायनली आम्ही तिथे आलेलो आहे जिथे या रेसिंग होणार आहे तिकडे सारं फुल बघा इथे रेसिंग होणार आहे. आणि ते आल्या मला समजलं की घोडागाडीचे पण रेसिंग आहेत. आणि इथे बघू शकता गाड्या आलेल्या आहेत. या रेसिंग तीन वाजता आहेत. आणि हा बघू शकता आणि इथून जाणार ना सुटणार ते पूर्ण शहर पण तिथपर्यंत जाणार आहेत. आणि काही स्टेज झाला आहे. आता बघूया तीन वाजता चालू होणार आहेत, बघूया किती वाजता चालू होतात. सध्या तर भरती ना ओटी आहे. बघू शकता हळूहळू पब्लिक इथे जमत चाललेली आहे.
कोकण नाव आम्हाला माहिती नाही.
शकता बैलाला एनर्जी कोणी टाकतायत तोंडात.
हे बाल्या On the fire.
खाजा आपला चालत नाही. हा तसं आपले तर पैसे तर आपण विक्रमला पण काय खाजा दुसरा आणला माझा.
बघू शकता सायकल रेसिंग पण आहे. बघा हे आलेले आहेत सायकल रेसिंग बघा चाललेले आहेत.
यांची पण आता माझ्या यांना मग हुसकवत नाही सब.
आता चालू होती सायकल रेसिंगचं पहिल्या, मग बैलगाडी, मग घोडागाडी अशी होईल. इथे बघू शकता बघा सायकल सवार आलेले आहेत.
चला.
थांब इथंच थांब.
आई दोन्ही खालना आले. वाड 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 उसकवा याला पिंट्याला उसकवा. ही बघ इकडे आली. हे पडलाय. हे अक्षयचा बैल, अक्षयचा बैल.
खालना आल्या, खालना आल्या. हे तर नवीन बैल, एक पण फेरा नाही झाला त्याला. फायनल जोड. सेमी गेली, सेमी झाली. अरे तो पण आहे तिथं. हे मिरिंडा आल्या मधीत आल्या रे, इकडे खालना आल्या, आल्या खालना आल्या. आठ हे वाकडेली गाडी. आठ आठ. चल बस झाला, बस झाला, बस झाला. नाही. बाली ही मला किती हा ना पहिला ना बाल्या मग फोटो देशील, व्हिडिओ दे. सगळ्या फायनल जेवढे तुला ती येते दुसरे
परशुराम पाटील यांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण होत आहे सेमी फायनल गटाचं. विनायक प्रभाकर चव्हाण तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. या या तृतीय क्रमांक पटकावला पद्माकर हरिश्चंद्र मयेकर फळाल चाळमाळा. चला पद्माकर हरिश्चंद्र मयेकर फळाल चाळमाळा तृतीय क्रमांक. त्यानंतर प्रथम क्रमांक पटकावला तो साईश नरेंद्र भगत, साईश नरेश साईश नरेंद्र भगत आवाज सेमी फायनल. या वहिनी या पुढे या, कडवे वहिनी, नाईक वहिनी. साईश नरेंद्र भगत आपल्या या फायनल गटासाठी जे पारितोषिक आलेले आहे ते हर्षकेश जयेंद्र नाईक यांच्याकडून आलेलं आहे. हर्षकेश जयेंद्र नाईक पुरस्कृत फायनल गटाचे तिन्ही पारितोषिक. श्रीनिवास बाळाराम भगत आवाज, श्रीनिवास बाळाराम भगत आवाज. या दोन्ही वहिनी, नाईक वहिनी, कडवे वहिनी, गिरीश पाटील, गिरीश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ज्या स्पर्धांचं आयोजन होतं त्यामध्ये अंतिम टप्प्याचं पारितोषिक वितरण होत आहे फायनल गटाचं. नाईक वहिनी, कडवे वहिनी यांच्या शुभ हस्ते तृतीय क्रमांकाचं पारितोषिक श्रीनिवास बाळाराम भगत आवाज. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक श्रीनिवास बाळाराम भगत आवाज वितरण होत आहे. द्वितीय क्रमांक पटकावतो वामन नारायण पडवळ तीन, वामन नारायण पडवळ तीन. द्वितीय क्रमांक फायनल गट वामन नारायण पडवळ तीन. नक्कीच अभिनंदन. दोन्ही वहिनींच्या हस्ते, कडवे वहिनी, नाईक वहिनी आणि गिरीश पाटील आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत या पारितोषिक वितरण होत आहे. आणि फायनल गटाचं विजेते, प्रथम क्रमांकाचे विजेते ते प्रसन्न यशवंत सुर्वे कातळपाडा. तीस पारितोषिक सर्व मान्यवर पुढे या. आपले फायनल बक्षीस आहे आपलं सर्व मान्यवर गिरीश पाटील.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रसन्न यशवंत सुर्वे, फायनल गटात प्रथम क्रमांक. मुख्यमंत्री अध्यक्षांचे या पुढे या, पुढे या. सगळेजण फोटो आले पाहिजे. संतोष पाटील.
आता हा व्हिडिओ मी एंड करतोय आणि मी तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चांगलं वाटेल लाईक करा आणि कमेंट पण करा. आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चलो.